परमबीर सिंह यांना सीबीआयकडून क्लीन चिट, खंडणी प्रकरणीचा तपास केला बंद. माजी मुंबई पोलीस आयुक्त परमबीर सिंग यांना देखील सीबीआयकडून क्लीन चिट मिळालेली आहे. माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यावर गंभीर आरोप करून खळबळ माजवून देणारे माजी पोलीस आयुक्त परमबीर सिंग यांच्यासह इतरांविरोधात धमकावून खंडणी मागितल्याप्रकरणी ठाण्यातील कोपरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास आता बंद करण्याचा अहवाल केंद्रीय गुन्हे अन्वेषण विभागाने मुख्य न्यायदंडाधिकाऱ्यांकडे सादर केला आहे. आपल्या मालकीचा भूखंड बळकावण्यासाठी धमकावणे आणि 2 कोटींची खंडणी वसूल केल्याप्रकरणी व्यावसायिक शरद अगरवाल यांनी परमबीर सिंग आणि इतरांविरोधात गुन्हा दाखल केला होता. सिंग यांच्या व्यतिरिक्त उपायुक्त पराग मनेरे, संजय पुनमिया, सुनील जैन, मनोज घोटकर यांच्या विरोधात कोपरी पोलीस ठाण्यात धमकावणे आणि खंडणी प्रकरणी जुलै 2021मध्ये गुन्हा दाखल झाला होता. या गुन्ह्यात पुनमिया आणि जैन यांना अटक झाली होती. मात्र सिंग यांच्यासह इतरांना अटक करण्यात आली नव्हती. मात्र 24 मार्च 2022 रोजी सर्वोच्च न्यायालयाने निकाल देतेवेळी सिंग यांच्या विरोधातली पाचही FIR सीबीआयकडे वर्ग करण्याचे आदेश दिले होते. तसेच त्यांना अटकेपासून संरक्षण देखील दिले होते. या प्रकरणी सीबीआयने ठाण्याच्या मुख्य न्यायदंडाधिकाऱ्यांकडे अहवाल सादर करून तपास बंद करण्याची परवानगी मागितली आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.